नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये खळबळजनक वक्तव्य आणि खळबळजनक गोष्टी आता काही नव्या राहिल्या नाही. महाराष्ट्रामध्ये राजकीय भूकंप जबरदस्त होताना आपण बघत आहोतच आणि आता अशातच एक नवीन जबरदस्त बातमी येते, ती म्हणजे जयंत पाटील भाजपामध्ये जाणार आहेत. तशा वारंवार जयंत पाटलांबद्दलच्या चर्चा या नेहमीच मीडियामध्ये पसरत असतात, परंतु आता एका मोठ्या नेत्याने याबद्दल वक्तव्य केलेलं आहे. जाणून घेऊया नेमकं काय प्रकरण आहे. मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, भाजपामध्ये इनकमिंग जोरदार सुरू आहे. मागील काही वर्षामध्ये जेवढ्या जेवढ्या लोकांवरती आरोप झाले ते ते सगळे भाजपवासी झाले. भाजपा म्हणजे सगळ्या लोकांचं एक आश्रयस्थान झालेलं आहे आणि भाजपा आता एक प्रकारची धर्मशाळाच राजकीय लोकांची झालेली आहे की काय असं आता वाटायला लागलंय. जो उठतो तो भाजपामध्ये जातो, ज्याच्यावरती आरोप होतात तो भाजपामध्ये जातो, ज्याच्यावरती भ्रष्टाचारामुळे ईडीची चौकशी होते तो भाजपामध्ये जातो. असे सगळेच भाजपामध्ये चाललेले आहेत. परंतु अजूनही राजकारणामध्ये काही लोकांना चांगलं म्हटलं जातं, ते अजूनही आपापल्या पक्षामध्ये तत्व धरून बसलेले आहेत, परंतु त्यांच्याबद्दलच्याही वावड्या या नेहमी उठतच असतात. खरं तर अशोक चव्हाणांबद्दलही अशा बरेच दिवस बातम्या आल्या आणि शेवटी ते भाजपवासी झालेच. अशीच आता बातमी येते जयंत पाटलांबद्दल. जयंत पाटील भाजपात जाणार, जयंत पाटील भाजपात जाणार अशा चर्चा आपण नेहमीच ऐकत असतो, परंतु आता खुद्द chagan bhujbal यांनी या गोष्टीबद्दल वक्तव्य केलेलं आहे. जयंत पाटील हे देवेंद्र फडणवीसांच्या संपर्कात आहे आणि कधीही त्यांचा भाजप प्रवेश होऊ शकतो अशी खात्रीदायक बातमी छगन भुजबळांनी मीडियाला दिलेली आहे. आणि जर आता जयंत पाटील देखील भाजपात आले तर इतर पक्षांनी त्यांचं अस्तित्व टिकवायचं कसं? जर असे सगळेच भाजपवासी झाले तर देशामध्ये निवडणुका होणार की नाही, राज्यामध्ये निवडणुका होणार की नाही आणि भाजपाला कोणी विरोध करायला उरणार की नाही, लोकशाही राहणार की नाही, असाच काहीचा प्रश्न आता जनतेच्या मनामध्ये आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर असेच व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आपल्याला माहितीपूर्ण आणि अभ्यासपूर्ण वाटला तर नक्कीच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. धन्यवाद.